तुमचं मी बॉल पाठी मला.
हम्म?
तुमचं मोबाईल पाठी मला.
दे.
हम्म, माझं काय राग वापरतो मोबाईल.
अरे होता आहे, घेतलंस ना तू?
इथं नाही पाठी काय.
आण जा.
काय चालू केलीस?
चला या लवकर लवकर लाईव्ह वर.
आण मोबाईल.
काय झाला सेजल?
ठीक आहे, ओम दादाला मी रेडी बोलणार.
हम्म?
ओम दादाला मी धस मी ही तिथं फिरली, दत्त फिरलं. कोणाला कोणाला आलो बाबा? मी लोक
चल, नो, नो, नो. अरे मी उघड दिसतोय.
लोक लोक लाईव्ह या बोलू. लोक लोक लाईव्ह ला या लोक लोकल बाबाच्या.
मी ना उघडा आहे ना का?
लोक तिथं पण या बाबा. मी लोक लोक लाईव्ह या लोक लोक. बाबा, हे बंद करू.
अरे नको, राहू दे.
ना, हे बंद करू. लोक लोक लाईव्ह ला या.
तू काय बोलू ग? बस ग बस ग बस ग बस, शांती बस.
नाही, लोक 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 लाईव्ह या लोक लोक. हे आता ना मॅचेच म्हणजे यायला पाहिजे, यायला पाहिजे. लोक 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 लोक. आणि मम्मी नाना खाली कर. कसं आहे बघ. खाली कर. बाबा, माझी I D, माझी I D घ्या ना. ही हा, ही माझी I D नाही. उभी आलो. नमस्कार, नमस्कार, नमस्कार. माझी बापू मला
नको.
कोण झोपत आहे बिलकुल. आवाज कोण आलो? पोलिसात ये. हेटके आली.
बोल शुभम.
बाबा लाईक.
कमेंट टाक तर कमेंट टाक, कमेंट टाक.
मी कमेंट टाकून द्या म्हणा. हे काय झालं, मला कमेंट नाही टाकून.
तू आहे ना लई एक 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 फटका दे ना तुला, मी सुद्धा करेन.
हम्म. हम्म.
जा मोबाईल घे पाठीमागं मम्मीच्याकडे जा. चल आलो शुभम, आलो. कमेंट टाक, कमेंट टाक. आलो, दोन मिनिटं आलो, पाणी पिऊन आलो.
मग ते पसारा म्हणून पसारा तर आहे तो चल तर थोडाच पसारा म्हणून
मी माझी दुःख तुझी ठेवतो तर मी फेकायची.
तुला
अरे कन्या,
कोण सांगितलं?
मी अंतर वाढलो.
तर व्यवस्थित भोकून ठेवलेला होता ना. हा,
मम्मी
ते सगळं व्यवस्थित भोकून ठेवलेला होता त्यांनी करून ते सगळं.
मोबाईलचा आवाज कमी करा बेटा.
तू जाणार बाबा, मला दोन फुला दे.
लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद ससारे दादा, लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद, तुमचा मनापासून आभार. लाईक डन, धन्यवाद. आत्ता उठलो म्हणलो लाईव्ह घेतो चला, सकाळी लाईव्ह घेतली नाही सो एक तर आता वंदनताईची लाईव्हला थांबायच नको, एक लय लय लेट करते. धन्यवाद, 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 धन्यवाद. Supporting comment.
बाहेर बसला का? हा गेला दिवशी नुसता मोबाईल माग.
कोण
सगळं पिल्ल्या सगळं केलं त्याला तीन तास तसाच रखडवला केल.
लय हैराण करतो दुपारचा.
म्हणून झोपाय मागतो. मोबाईल मागत, ह्या मागत, त्या मागत.
झाकण झुल्या लाईक. <laughs> कैला दादा बारा नंबर लाईक दादा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. राम झालं का चहा नाश्ता तुमचं? हो. हर हर महादेव, हर हर महादेव. कैला दादा धन्यवाद, लाईव्हवरती आल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. आत्ताच उठलो, जरा झोपलो होतो, आज लय झोपलो जबरदस्त. झाकण झुक्या, झाकण झुक्या झुल्या ना, झाकण झुल्या लाईक डन. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद कैला दादा लाईव्हवरती आल्याबद्दल. काय म्हणतोय? झाकण झुल्या बोलतोय, झाकण झुल्या.
मोबाईल
धन्यवाद. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. धन्यवाद, तुमचं मनापासून आभार. नको. शुभम म्हणतोय झालं का चहा नाश्ता? काहीच ना अजून, काहीच ना. जसा सोडा पितोय, ॲसिडिटी सारखं आले. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कुठे गेले ससान दादा? कुठे गेले ससान दादा? कुठे गेले? झाकण झुल्या, झाकण झुल्या बरं आहे का मग?
काय बोलतात?
r k काका एकदम मस्त, टनाटन धनाधन. तुम्ही कसे आहात? बोलो की केसरी. लाईक डन, धन्यवाद. जो दर्द मिला. अरे मग जागा द्या इकडं. हा पण तुम्ही बसते पाठीमागे आणि गोळ्या काय नाही जमत.
बस.
बाबू तुझी खुद आहे बाबू. पहिली हिला हिला तिकडे तिकडे त्या साईडला ठेवतो. चल उठ, पहिला मोबाईल ठेवून दे, नंतर कर.
मांगपासून मांगपासून पंखा बंद केला तसा पळाला मांजर.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. झाकण झुल्या.
तुला.
झाकण तुला
कमेंट आटकले काय?
आता आता कसं असेल आता बोलतीस हा इथं बोलतो.
हो, कमेंट आटाकल्या होत्या. विठ्ठल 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 विठ्ठल, जय श्री कृष्ण जय श्री कृष्ण, जय हनुमान जय हनुमान, जय हनुमान जय हनुमान, बजरंग बली की जय, बजरंग बली की जय, बजरंग बली की जय. झाकण जुल्या दादा नमस्कार, कैलास साहेब नमस्कार, ससारे साहेब सपोर्टिंग कमेंट करतात. Sorry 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 sorry, comment अटकल्या होत्या, कमेंट अटकल्या होत्या सर्वांच्या, सर्वांच्या कमेंट अटकल्या होत्या. मी म्हणलो कमेंट होय का नाही, होय का नाही, मी म्हणतो गप्प बसल्यावर इथं. अजून परत अटकल्या कमेंट. धन्यवाद धन्यवाद शुभम सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. धन्यवाद शुभम सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल मनापासून आभार.
आता तू पडी की खा.
पोरगे लकडलं तुझ्या सर्व.
आणि ह्या काय आता तिथं हात पुसतो.
अच्छा.
हा, आणि नाव तुझ्यावर टाकतो ना.
हम्म दादा
हम्म
माझं नाव माझं नाव माझं नाव
हम्म.
मोबाईल खाली ठेव, लाईव्ह मोबाईल तुझा दिसतोय.
कुठे लिहितोय तू जरा सांगला भाई, तुझं जायचं जा भाई. अब आपसे हंसने वाले नहीं है, जाने वाले नहीं है.
चाकण झुल्या म्हणलं भारी ना आयडिया रे.
मी का म्हणणार टाकला ना बार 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 बोट कवर टाकला टाकणार नाही का मी कमी माझं लाट
आत्ता एस डी आली, एस डी आत्ता आली.
बोलतो ना लाईक लाईक बोलतो
चला चला ससले दादा बोला जरा दोन मिनिटं जरा बरे.
का बोलतो बोलतो का बोलतो बोलतो का बोलतो मग हा बोलतो ना बोलतो
धन्यवाद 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 धन्यवाद.
बोलतो का मी बोलतो मग
वेसलीन बघ, वेसलीनची हालत बघ.
काय कोण गेली तिरीच गेली मग
यानीच यानीच
तुम्ही तुम्ही आणि आणि तुम्ही तुम्ही
तूच तूच.
आणि कोणतं त्याला बाकीचे नको त्याला उचलतो.
जो दर्द मिला अपनों से. Supporting comment supporting comment. धन्यवाद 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 सजन दादा, तुमचा मनापासून आभार. जरा ॲसिडिटी गोळी खातो तरच मला पुढे काही काम होईल. धन्यवाद धन्यवाद सपोर्टिंग कमेंट.
आज गरमी आहे ना, गरमीमुळे ॲसिडिटी जास्त होते, गरमीमुळे ॲसिडिटी जास्त होते.
मग तुला सायकल कशी ठेवायला सांगितली, कशी ठेवलीस?
मग तू तर तसंच करतो. धन्यवाद.
तू उचलून फेकून घे ना. आंधोळा.
जो दर्द मिला अपनों से मिला गैरों में नम. आ वंदनता आलेली आहेत लाईव्हवरती, धन्यवाद वंदनता. तुझी लाईव्ह काय बाबा रे, सव्वा दहा सव्वा दोन वाजले तरी मग काय लाईव्ह चालू, मग गेलो झोपून. कंटाळलं, डोलेवर लय झोप येत होती. चहा झाला का नाही? हा तुम्ही त्या राखी दादाला भेटायला गेला असेल, त्या टायमाला उशीर झाला असेल तुम्हाला यायला, परत रिटर्न यायला परत यायला उशीर झाला असेल. तर मग मी दो सव्वा दोनला झोपूनच गेलो. लाईक डन, धन्यवाद. बोलो लाईव्ह म्हणून सव्वा दोनला कंप्लीट कम कंप्लीट सव्वा दोनला झोपलो पाणी वगैरे. धन्यवाद धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि ससारे साहेब जेवलं का नाही? वंदनाची लाईव्ह बंद होती. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. आणि वंदनताई हसता येत नाही, हसायलाच पाहिजे. धन्यवाद सपोर्टिंग कमेंट. कंटाळा आला होता असं काय? पण तुम्ही कंटाळा आला बरं आम्हाला, आम्ही तर तुमची लाईव्ह लाईव्ह चालू होता होता आम्हाला कंटाळा आला. अ कधी होती? आता होती दोन दोन वाजून दोन मिनिटांनी बघितली, परत पाच मिनिटांनी बघितली, नंतर दहा मिनिटांनी बघितली, नंतर मग पंधरा मिनिटांनी बघितली, मग छल्ला छल्ला मग तसा तिथं झोपून गेलो. बापरे, अवघड आहे बाबा काम. माहिती आहे, कारण ऊन असतो ना, गाव गावा ठिकाणी ऊन असतो ना. हो तेच ना, गावा ठिकाणी ऊन असतो आणि परत मग कंटाळा येतो, पाहुणे रावणे पण येतात गावा ठिकाणी, कोण ना कोण चालूच असतं.
मम्मी आणि देऊ का?
धन्यवाद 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 धन्यवाद, सपोर्टिंग कमेंट धन्यवाद.
सामान पहिला.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. झापक जुल्या, झापक जुल्या कुठे गेला? झाकप झापक जुल्या कुठे गेला? झापक जुल्या तो वाकडा करून. ॲसिडिटी झाली, ॲसिडिटी दुपारी काय सकाळी ॲसिडिटी झाली गरमीमुळं. आणि हा ससंग तुम्हाला सांगायला विसरलो, ताईचा फोन आलेला. मी ताईला फोन केला होता, ताईला तर ताईचा फोन आला होता, रिटर्न फोन आला होता मला, ताईचा फोन आला होता आपल्या. मी केला होता, मग तिने काय केलं नाही, कारण म्हटलं डॉक्टर आला होता याला, डॉक्टर आला होता विजिटला, तर म्हणले मग नंतर मग केला त्यांनी. कमी आले हो का? हो हो हो. ता ताईंचा फोन आलेला परत, मी केला होता, नंतर मग त्यांनी केला फोन. दोन मिनटं बोललो, कारण तब्येत बरोबर नाही, दोन तीन मिनटं बोललो, मग ठेवला फोन.
ते आलेले मी कांदा होते बसले.
हम्म. मग कांदा अजून एक दोन वेळा आणा, चांगल्यातला कांदा बघून, म्हणजे आपलं पावसाला निघून पंचवीस तीस किलो कांदा घेऊन या, पण जागा नाही ठेवायला ना कांदे. व्हिडिओ टाकला आहे बघा माझं. ओके ओके शिल्पाताई, ओके, नो प्रॉब्लेम, मी तर बघणारच.
बाबू बाबू
आत्ता येईल येईल अजून डाउनलोड होईल. ओके ओके, थोडा वेळाने थाव थोडा वेळ थांबा. ओके ओके, मी बघेल लाईव्ह संपल्यावरती बघेल, नक्कीच बघेल.
बाबू
राजेश दादा नमस्कार, शिल्पाताई बोलतायत. बाय तो गादलाही साईडला करून ठेव बेटा. आता गरम झल मारते ना, लाईट दरवाजा बंद कर ना, गरम झल मारते घरामध्ये. ग गरमीचा प्रकोप जास्त आहे शिल्पाताई, उन्हामध्ये जास्त फिरू नका शिल्पाताई. गरमी भरपूर आहे बघा, गरम दरवाजा उघड, हव हवा सुटली पण त्या हवेच्या बरोबर एकदम गरम गरम वाफ येते घरामध्ये. तो पडदा पाड, पडदा पड, पडदा पाड बाय, पडदा टाक.
तिथनं उचल येईल काय
हा तिथनं उजेड येईल. हवा घरामध्ये कशी गरी गरम आली, वाफ आली, वाफ आली, भाप आली, भाप. बरंच कर ना. हम्म.
मला म्हणते मी वायफाय बंद करू का, मी ह्या करू का? मी तुला ज्या करायचं त्या करू.
माझ्यावर ना अंडा बनवून घेतला, दोन अंडी बनवून दोन अंड्याचा मला एवढा दिला आणि तिने पुरा अंडा खाल्ला.
तिथे येऊन दोन बिस्किटा खाल्ली ऑरेंजवाली.
मग अविनाश जाधव, जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय संविधान, जय गुजरात. राजेश काका कुठे आहात आपले डीसीबी सर? हमको तो कभी कभी मिलते हैं हमारे डीसीबी सर, कभी कभी मिलते, अभी ज़्यादा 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 नहीं मिलते अभी. बोलते कि अभी पढ़ाई पर क्या. कुठे आहेत आपले डीसीपी सर? गायब आहेत, गायब.
सकाळी तर थोडी थोडी कंबर पण दुखत होती, पण राहिली.
ठीक आहे, सध्या सध्या तर थोडा थोडासा त्रास होईलच बेटा, त्याला ना घाबरा, मी आहे ना, घाबरते हम्म.
हम्म, दुखत होती. नाही, दोनदा दुखत होती. आपले गप आवरला ना, गप झोप आडवी पडलं तसं राहिलं.
आपले डीसीपी सर का माहिती काय कुठे गायब झालेत बाबा.
कचरा काढतो ना हे बघ, येते मला उन्हाची पण डॉक्टर काय सहा वाजता येईल.
हम्म. येऊन बसले तिथं.
बसली असेल तिथं. ती एक कोणची म्हणते माया बेने जल्दी आने का, मेरे को बारा बजे सोने का रहता है.
सो म्हणलं तू सो जा ना, फिर हमको हम दूसरा देखेंगे.
तू काय ना मग तिला फोटो.
जय भीम आर के भाऊ, गरमी वाढली आहे, जास्त अंडी खाऊ नका. <laughs> अहो दादा काय झालं माहिती का एम के दादा, ते आमचा माझा नातू आहे ना, अ, आम- आ- अभी बहुत बिजी हो गए डीसीबी सर. हा हा हा, ते काय झालं, दोन अंडे होते घरामध्ये आणि माझा नातू काय म्हणला, बाबा मला काय खायची, मला अंडा बनवून दे. मग दोन अंडे दिले बनवून त्याला, त्यातलं मी अर्ध खाल्लं, पूर्ण अंडा तिनेच खाल्लं. लय बेकार आहे आमचा नातू आम्ही एम के दादा. आणि इन- दिन को खाते, दोपहर को का काम करते, रात को को सोते है असा जास्त दिसत नाही तू. आणि एम के गेमर, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल, तुमचा मनापासून आभार. जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय गुजरात. जय गुजरात बोललं काही लोकांना लय भांडणं करतात, माझी भांडणं. <laughs> ससाने साहेब धन्यवाद लाईव्ह सपोर्ट सपोर्टिंग. माझे ससाने दादा आहेत. ससाने दादा धन्यवाद, तुमचं मनापासून आभार. अविनाश दादा रेकॉर्ड तोड लाईव्ह घेतो आता, रेकॉर्ड तोड लाईव्ह. अविनाश दादा आमचे म्हणजे पूर्व मित्र आणि खूप छान व्यक्ती आहेत. आणि आमचे एम के
दार लावला का घर गार होतो.
हम्म दाराच्या उघडाच पण नाही, एकदम गरम एकदम गरम बाबा.